Morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण बुद्धिमत्ता हा भाग अभ्यासाला घेतलेला आहे आणि बुद्धिमत्ता या भागावर येणाऱ्या पोलीस भरतीसाठी आणि इतर ज्या काही सर्व स्पर्धा परीक्षा होत असतात त्यांच्यासाठी अत्यंत आवश्यक असलेली ही बुद्धिमत्ता जी आहे, या बुद्धिमत्तेवर जे काही प्रश्न विचारले जातात तर ते मी त्यांची आपल्या इथे प्रॅक्टिस घेत आहे. तर अक्षर सं अक्षर अंक संकेत अक्षर अंक संकेत हा भाग आपण बघणार आहोत. कोणता? अक्षर अंक संकेत. म्हणजे काय झालं असतं याच्यामध्ये, अक्षर दिलेले असतात तर आपल्याला त्याचे त्याचे उत्तर जे आहेत तर ते अंकामध्ये द्यावे द्यावे लागतात किंवा अंक दिलेले असतात तर ते आपल्याला अक्षरामध्ये त्याचे उत्तर शोधून काढावे लागतात. या पद्धतीने त्याच्यावर अक्षर अंक संकेत यावर प्रश्न विचारले जातात. तर यातलं जे पहिलं उदाहरण उदाहरण आहे तर ते बघा, अक्षरांचा अक्षरांसाठी अंकाचा वापर, अक्षरांसाठी अंकांचा वापर, अक्षरांसाठी अंकांचा वापर कसा करण्यात येतो तर यावरची आपण उदाहरणं अभ्यासणार आहोत. तर त्यातलं पहिलं उदाहरण आहे बघा, एका सांकेतिक भाषेत, उदाहरण एका सांकेतिक एका सांकेतिक भाषेत एका सांकेतिक भाषेत जर ए ऐवजी एक ए ऐवजी एक हा अंक वापरला, एफ ऐवजी एफ ऐवजी एफ ऐवजी सहा, या क्रमाने अंक वापरले तर या क्रमाने अंक वापरले तर तर या क्रमाने अंक वापरले तर त्या सांकेतिक भाषेत तर त्या सांकेतिक भाषेत तर त्या सांकेतिक भाषेत B I G B I G M A N M A N हा शब्द कसा लिहाल? हा शब्द कसा लिहाल? एका सांकेतिक भाषेत ए ऐवजी एक, एफ ऐवजी सहा या क्रमाने अंक वापरले तर त्या सांकेतिक भाषेत बिग मॅन म्हणजे B I G M A N हा शब्द कसा लिहाल? म्हणजेच या बी ऐवजी कोणता अंक येईल, आय ऐवजी कोणता अंक येईल, जी ऐवजी कोणता अंक येईल, एम ऐवजी कोणता अंक येईल, ए ऐवजी कोणता येईल आणि एन ऐवजी कोणता लिह येईल. तर हे आपल्याला शो शोधून काढायचे आहेत. तर त्याच्याखाली तुम्हाला चार पर्याय दिलेले असतात. नंबर एक, एकोणतीस एकाहत्तर एकोणतीस एकाहत्तर तेरा चौदा तेरा आणि चौदा. नंबर दोन, एकोणतीस एकाहत्तर अकरा एकोणतीस एकाहत्तर अकरा चौतीस. नंबर तीन, एकोणतीस एकोणतीस सत्तावीस एक्क्याण्णव तेरा सत्तावीस एक्क्याण्णव तेरा एक्केचाळीस. आणि चार नंबरचं जे उत्तर आहे तर बघा, एकोणतीस एकाहत्तर एकोणतीस एकाहत्तर एकतीस एकोणतीस एकाहत्तर एकतीस चौदा एकतीस चौदा. तर ही चार पर्याय दिलेले आहेत. तर त्या चार पर्यायापैकी योग्य उत्तर कोणतं आहे तर ते आपल्याला यातून शोधून काढायचं आहे.
त्यासाठी आपल्याला बघावं लागेल. आता ए बी सी डीमध्ये अल्फा अल्फाबेटिकलीप्रमाणे एकचा एकच नंबर असतो, बरोबर आहे. म्हणजे ए ऐवजी एक वापरलेला आहे आणि एफ ऐवजी सिक्स वापरलेला आहे. म्हणजेच A B C D E आणि एफ हे सर्व कसे वापरलेले आहेत? सरळ सरळ सिरियल नंबर वापरलेले आहेत. मग एसाठी तुम्हाला मी याच्या अगोदर सांगितलं होतं की हे ए बी सी डीचे जे क्रमांक आहेत तर हे ए बी सी डीचे सर्वचे सर्व क्रमांक तुम्हाला कसे असले पाहिजे? हे मुखपाठ असले पाहिजे, तोंडपाठ असले पाहिजे. तर मग ए ऐवजी काय वापरलेलं आहे? ए ऐवजी एक वापरला, बरोबर. ए ऐवजी एक वापरला आणि सी ऐवजी सी ऐवजी किती वापरलेला आहे? तीन वापरला. सी ऐवजी तीन वापरला आणि एफ ऐवजी सिक्स वापरलेला आहे. सी ऐवजी सी ऐवजी तीन या क्रमाने. तर हे ए ऐवजी एक, सी ऐवजी तीन आणि एफ ऐवजी सिक्स, तर हे सिरियल जशास तसे वापरलेले आहेत. तर म्हणून आपल्याला काय करावं लागेल इथं? A B C D, A B C D E F G H I J K L M असे आपल्याला नंबर द्यावे लागतील, बरोबर. मग याला नंबर दिल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येईल की हा अंक कोणता बरोबर आहे म्हणून वरचा, यांच्याऐवजी कोणता येईल, या चार पर्यायापैकी कोणता येईल. तर एला किती नंबर दिलेला आहे? एला एक नंबर दिलेला आहे, एक, बीला दोन, सीला तीन, डीला चार, ईला पाच, एफला सहा, जीला सात, एचला आठ, आयला नऊ, जेला दहा, केला अकरा, एल बारा, एम तेरा, एन चौदा असे हे सिरियल नंबर दिलेले आहेत. मग आता बघा बीचा नंबर किती आहे? बीचा नंबर दोन, बीचा नंबर दोन, बीचा हे इथं जे दिलेले B I G B I G M A N. हां, आता बी ऐवजी किती वापरलेला आहे? बी ऐवजी दोन वापरलेला आहे. आय ऐवजी आयचा नंबर किती दिलेला आहे? नाईन घेतलेला आहे. नंतर बी आय जी जीचा नंबर किती? सेवन. एमचा नंबर किती दिलेला आहे? एमचा नंबर तेरा. एचा नंबर एचा नंबर एक, बरोबर, आणि एनचा नंबर चौदा. मग बघा आता एकोणतीस एकोणतीस एकाहत्तर एकतीस चौदा, एकोणतीस एकाहत्तर एकतीस चौदा, म्हणजेच पर्याय क्रमांक
ते परवडत आहे, पण रिक्षाने परवडत.
चार हा बरोबर आहे. चार नंबरचं उत्तर आपलं हे बरोबर आहे. तर हे यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, हे अल्फाबेट जे आहेत उलट आणि सुलट याचे क्रमांक तुम्हाला पाठ असले पाहिजे. आता हे सरळ सरळ दिले आहेत. एखाद्या वेळेस ह्या एला नंबर काय दिला जाईल? सव्वीस दिला जाईल. मग बीला किती देईल? पंचवीस. सीला किती राहील? चोवीस. डीचा तेवीस, ईचा असे एक उत्तर उत्तर असे कमी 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 होत जाणार नंबर. म्हणजे याचा उलट आणि सुलट दोन्ही क्रमांक तुम्हाला कसे असले पाहिजे? पाठ असले पाहिजे. हे आज हे उदाहरण तुमच्या लक्षात आलं. आता आपण दुसरं उदाहरण बघू. आता
वांगे राहते आता. बाजार असतात म्हणजे घेऊन जात होते.
दोन,
वांग्याला नाही, पालकाची भाजी भाकरी लागली.
जर ए ऐवजी दोन, ए ऐवजी दोन, बी ऐवजी चार, बी ऐवजी चार, सी ऐवजी सहा, सी ऐवजी सहा, डी ऐवजी आठ, डी ऐवजी आठ व याप्रमाणे व याप्रमाणे.
पण आपल्याला माहिती नसते ना
तर त्याचा वापर करून तर
भाऊ लागतो नाचतो नाचतो भाजीपाला
त्यांचा वापर करून
एका बारीच शेतामध्ये
तर त्यांचा वापर करून national N A T I O N A L national
वांगे भाजी मुंबईला किलोभर वांगे काय आयतं करायचं, डिलिव्हरी करायचं आणि चाललं.
N A T I O N A L हा शब्द कसा कसा लिहाल? हा शब्द
हे केलं
कसा लिहाल? हा शब्द कसा लिहाल? नंबर एक, अठ्ठावीस अठ्ठावीस दोन चाळीस अठ्ठावीस दोन चाळीस अठरा तीस सव्वीस अठरा तीस सव्वीस अठरा तीस सव्वीस दोन चोवीस. नंबर एक. नंबर दोन, अठ्ठावीस दोन अडतीस अठ्ठावीस दोन अडतीस अठरा तीस सव्वीस अठरा तीस सव्वीस अठरा तीस सव्वीस दोन चोवीस दोन चोवीस. नंबर तीन, अठ्ठावीस दोन अडतीस अठ्ठावीस दोन अडतीस अठ्ठावीस दोन अडतीस सोळा तीस सव्वीस सोळा तीस सव्वीस सोळा तीस सव्वीस दोन चोवीस दोन चोवीस. नंबर चार, अठ्ठावीस दोन चाळीस अठ्ठावीस दोन चाळीस चौदा तीस अडतीस चौदा तीस अडतीस चौदा तीस अडतीस चौदा तीस अठ्ठावीस.
आणि दोन चोवीस, दोन चोवीस. तर हे असे हे चार पर्याय दिलेले. तर यांच्याऐवजी कोणते अक्षर येतील हे विचारलेलं आहे. एचा नंबर किती दिलेला आहे? एचा नंबर दोन दिलेला आहे. बीचा नंबर किती दिलेला आहे? चार दिलेला आहे. सीचा नंबर किती दिलेला आहे? सहा दिलेला आहे. आणि डीचा नंबर किती दिलेला आहे? तर हा आठ दिलेला आहे. म्हणजे हा कसे कसे वाढत गेले ही दोन सहा दोन चार सहा आठ. म्हणजे प्रत्येक वेळेस काय केलेलं आहे? दोन नंबर वाढत गेलेला आहे, दोन दोन नंबर वाढत गेलेला आहे. म्हणून काय होईल आता? हा नॅशनल शब्द दिलेला आहे, national, N A T I O N A L, national. मग यांचेसुद्धा आपल्याला काय करावं लागते ना, आपल्याला हे दोन दोन क्रमांक वाढवावे लागतील. यांचेसुद्धा कसे आपल्याला करावं लागतील? दोन दोन क्रमांक वाढवावे लागतील. मग लिहा आता A B C D E F G H I J K L M N O P, M N O P असे हे क्रमांक वाढत चालायचे. आता हा झाला दोन, हा दोन दोन ना वाढवीत वाढवीत गेल्याच्या नंतर काय होईल मग आता याचा जीचा क्रमांक किती होईल? तर जीचा क्रमांक हा चौदा होईल. जी एचचा सोळा, वीस, वीस नंतर बावीस, बावीस नंतर चोवीस, चोवीस नंतर सव्वीस, सव्वीस नंतर अठ्ठावीस, अठ्ठावीस नंतर तीस आणि तीस नंतर बत्तीस. तर बघा आता नॅशनलला कसे कसे दिलेले नंबर. मग आता एन, एनचा किती नंबर येईल? एनचा अठ्ठावीस, म्हणजे इथं अठ्ठावीस, अठ्ठावीस नंतर ए, एचा नंबर किती दिलेला आहे? एचा दोन दिलेला आहे, एचा दोन. T, M N O P, Q R S आणि टी.
तर मग बत्तीस, बत्तीस नंतर चौतीस, चौतीस नंतर छत्तीस, छत्तीस नंतर चाळीस, चाळीस नंतर बेचाळीस. आता टी, टीचा बेचाळीस, बेचाळीस नंतर एन ए टी आय, आयचा, आयचा अठरा, ओ, ओचा तीस, पुन्हा परत आला इथं आपला एन, एनचा किती दिलेला आहे? एनचा अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि ईचा दोन आणि एलचा चोवीस.
तोंड धुवून करा किंवा
आता बघा या पर्याय क्रमांकमध्ये हे जे चार दिलेले तर चारपैकी बघा अठ्ठावीस दोन, अठ्ठावीस दोन बेचाळीस कोणत्याचा आला? अठ्ठावीस दोन चाळीस आला आहे, अठ्ठावीस दोन अडोतीस आलेला आहे, अठ्ठावीस अठ्ठावीस दोन
आता तोंड धुवून करायचं ना.
तीन टी छत्तीस, हां छत्तीस नंतर इथे किती येतील? टीचा अडोतीस येईल, अडोतीस नंतर चाळीस. तर हा टीचा किती नंबर आहे? टीचा चाळीस आहे. एन ए टी हा चाळीस, तर चाळीस पाहिजे आपल्याला. तर बघा आता अठ्ठावीस दोन चाळीस, अठ्ठावीस दोन चाळीस, अठ्ठावीस दोन चाळीस नंतर तीस, अठ्ठावीस चोवीस. तर पर्याय क्रमांक किती आलेला आहे आपला हा बरोबर? पर्याय क्रमांक हा आपला चार हा बरोबर आलेला आहे. अठ्ठावीस दोन चाळीस
अचानकच येते मांजरावानी.
अठरा, पर्याय क्रमांक चार नाही, पर्याय क्रमांक आपला हा एक बरोबर आलेला आहे.
आता दहा वाजे.
लक्षात आले आता हे? तर हा व्हिडिओ तुम्ही काय करा, तुमच्या सर्व मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. Thanks for watching.